हॅलो नमस्कार, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला जी काल पॅन्ट कटिंग करून घेत घेतली होती आणि त्याचा व्हिडिओ पाठवला होता, त्याची आज मी त्याच पॅन्टीची आज शिलाई करून दाखवणार आहे. चला तर मग जराही उशीर न करता सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथं बेल्ट घेतलेला आहे आणि बेल्ट आपण मापून घेतलेला आहे. त्यानंतर मग मी दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंच आत दुमडून शिलाई करून घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी शिलाई क कशी करून घेतलेली आहे ती. तर शिलाई करून घेतल्यानंतर आपण दोन्ही बाजू सेम उलट्या बाजू पलटवून घ्यायच्या आणि वरती दीड इंच शिलाई करून घ्यायची आपण ते दुमडपट्टी करण्यासाठी. आता इथं दीड इंच शिलाई घेते मी करून आणि हां तिथपर्यंत. त्यानंतर मग मी एक इंच गॅप घेणार आहे. गॅ गॅप घ्यायचा आपण नाडी नाडीसाठी गॅप घेणार आहोत एक इंचाचा. तर इथं आपण पक्की शिलाई करून घ्यायची म्हणजे ते उसवणार नाही. त्यानंतर एक इंचावर निशाण करून घ्यायचं म्हणजे तुमच्या लक्षात येतं आहे. तर आता इथं मी गॅप द्यायचा, आपण तिथं शिलाई करायची नाही. तर इथं पण आपण पक्की शिलाई करून घ्यायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर तुम्ही ध्यान देऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येते. तर आता आपण सरळ ते नाडीसाठी तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण सरळ एक शिलाई मारून घ्यायची खाली खालीपर्यंत. तर इथं खालीपर्यंत आता मशीन उचलून परत आपण ह्या बाजूला यायचं. तर आता या बाजूला कुठपर्यंत यायचं, तर आता जिथून आपण गॅप ठेवलेला होता ना एक इंचाचा तिथपर्यंत शिलाई आणायची आणि तिथं स्टॉप स्टॉप करायची आणि मग मशीन उचलून परत मग आपण इकडच्या शिल शिलाईला टच करायची. ही इथली इकडच्या शिलाईपर्यंत आणायची, परत महागारी आणायची आणि परत आपण वरून घ्यायची. जिथं आपण एक इंच सोडलेलं होतं तिथपर्यंत पण सेम खाली जसं केलं तसं इथं इथं पण करायचं, परत न्यायची, परत माघारी आणायची. तर आता इथं बघा मी करून घेतलेलं आहे. हे आपण गॅप जो देतोय तो नाडीसाठी गॅप देतोय. इथं बघा एक इंचाचा गॅप आपण नाडी घालण्यासाठी. आता वरून आपण अर्धा इंच सीधी साधी शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर मग आपण एक इंच नाडीसाठी शिलाई करून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही. तर आता इथं झालेली आहे माझी शिलाई मारून.
आता परत एक इंच आपण दुमडायचं. इथं बघा व्यवस्थित बघा म्हणजे लक्षात येते तुमच्या की कशी शिलाई करायची ती. इथंच थोडासा प्रॉब्लेम आहे, ध्यान देऊन बघा. आता ही आपण एक इंच नाडीसाठी दुमडून घेतलेला आहे. तर आता इथं मी चारी बाजूनी शिलाई मारून घेते. तर तुम्ही स्किप न करता बघा म्हणजे लक्षात येईल. तर आता इथं मग माझं झालेलं आहे. तर आता इथं आपला कंप्लीट बेल्ट तयार झालेला आहे वरचा पॅन्टीचा. तर तुम्ही बघू शकता. आता इथं जिथं नाडी घालायची तिथं जी शिलाई आहे त्याच्या समोर एकदम मधोमध एक आपण टक्स काढणार आहोत. तर हा टक्स कशासाठी ते मी पुढं सांगते तुम्हाला कशासाठी काढलेला आहे. तर आता आपण खालचा भाग घेणार आहोत. तर आता आपण हे खालचे दोन भाग, दोन्ही पायाचे दोन भाग आणि त्याच्यासाठी आपण पुढं ह्या चार कळ्या जोडणार आहोत. तर एका भागाला दोन कळ्या, अशा चार कळ्या आपण जोडून घेणार आहोत. तर कशा प्रकारे जोडायचे ते तुम्ही बघा. तर तुम्हाला अजून काय पाहिजे असेल, शिलाई मार शिलाईच्याबद्दल शिकायचे असेल किंवा तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला सोप्यात सोपं दाखवायचा प्रयत्न करीन. तर आता इकडं आपण एका भागाला दोन कळ्या जोडून घेतलेल्या आहेत. तर बघा आता नंतर मग आपण आता ही एक दोन्ही कळ्या आता आपण एका भागाला दोन झालेत आणि आता आपण पुढच्या ज्या आसन आहे मधला भाग ही कळी आपण दुसऱ्या भागाची याला जोडून घेत आहोत. तर बघा ही ही कमी बाजू आहे ती कमी बाजूला जोडायची बसायच्या ठिकाणी आणि डबल शिलाई मारून घ्यायची. तर आता इथं डबल शिलाई मारून घेतली मी. त्यानंतर आपण पुढच्या पायाचा भाग घेणार आहोत, तो ह्या कळीला जोडून घ्यायचा. आणि कापड हमेशा उलटं सुलटं बघायचं शिवताना, नाहीतर मग थोडीशी गडबड होते, डबल काम वाढून बसतं. कारण ह्याचं उलटं सुलटं खूपच मुश्किल आहे, सारखं लक्ष द्यावं लागतं. तर आता आपण ह्या चारी कळ्या झाले जवळजवळ होत आलेल्या आहेत जोडून घ्यायच्या. त्यानंतर मी जे मागचं आणि पुढचं जे आसन आहे त्याच्यावर मी डबल शिलाई करून घेतलेली आहे दोन्ही बाजूनी. तर आता बघा तुम्ही मागचा आणि पुढची ह्या दोन्ही बाजूला डबल शिलाई घ्यायची. त्यानंतर आपण हे दोन्ही एकमेकाला जोडून इकडं राईट साईडला एक टक्स पॉईंट काढायचा आणि लेफ्ट साईडला एक टक्स पॉईंट काढायचा.
दोन्ही आसनच्या मधून. तर त्यानंतर आपण मग पाठीमागं अगोदर पाठीमागचा भाग घ्यायचा आणि तिथं पाठीमागचं जे आसनचा भाग असतो त्याला आपण इकडून चार आणि तिकडून एकदम छोटे छोटे अर्धा इंचाच्या प्लेटा घेणार आहोत मागच्या बाजूनी. तर इथं प्लेटा झालेल्या आहेत माझ्या, तर बघू शकता एकदम छोटे छोटे घ्यायच्या. तर आता इथं बघा तुम्ही, मी मागच्या बाजूच्या दोन्ही बाजूनी चार चार प्लेटा अर्धा अर्धा इंचाच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण काय करायचं, पुढच्या भागाकडे यायचं. तर आपण जे टक्स पॉईंट घेतलेले होते ना राईट साईडला आणि लेफ्ट साईडला मधोमध, तर तिथून आपण प्र तिथून सुरुवात करायची. दीड इंचाची एक प्लेट घ्यायची. तर जेवढ्या बसते तेवढ्या आपण प्लेटा घ्यायच्या दोन्ही बाजूनी. तर आता मी इथं राईट साईडची घेते. तर तुम्हाला अशी प्लेट जमत नसेल तर तुम्ही चॉकनी निशाण करून ठेवा आणि मग तुम्ही शिवून घ्या. कारण मला सवय असल्यामुळे मी दीड इंचाची बरोबर मी अंदाजे बरोबर मारते. तर कुठपर्यंत मारायची, जे आसन असतं ना आपलं बसायचं तिथपर्यंत यायचं आणि आसनच्या साईडला तोंड करायचं. आता इथं आपण लेफ्ट साईडची घेणार आहोत, सेम तशीच जेवढे आपण राईट साईडची घेतली तशीच सेम आपण तिकडं पलीकडं तोंड करून लेफ्ट साईडची पण घे करून घ्यायची. तर आता इथं मी दोन्ही बाजूला करून घेतलेले आहेत, मागच्या आणि पुढच्या. तर आता आपण काय करायचं, बेल्ट घ्यायचा आणि बेल्टचं बेल्टच्या मापाने बरोबर आहे की नाही ते बघायचं. तर कारण आपला जरा जास्त झालेला आहे त्यामुळे आपण अजून एक एक प्लेट दीड इंचाची घेणार आहोत, म्हणजे आपलं बरोबर माप बसणार आहेत. तर असं होतं कधी कधी कापड जास्त आपण घेतलेलं आहे त्यामुळे कमी जास्त होऊ शकतं. तर आता दोन्ही बाजूनी झालेलं आहे माझ्या, मी घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जे आपण टक्स घेतलेला होता बेल्टला पुढच्या बाजूचा आणि मागच्या बाजूचा, पुढच्या बाजू तर शिलाई होती त्यामुळे तिथं टेक टक्सची जरूरत नाही पडली, तर मागच्या बाजूची घेतली होती आपण. तर आता अगोदर आपण जी शिलाई आहे बेल्टची ती मधोमध ठेवून आपण त्या खालच्या भागाला जोडून घेणार आहोत. बघा तुम्ही अशा प्रकारे. तर आता ही खालचा पेंटीचा भाग आणि बेल्ट हे दोन्ही बरोबर आपण अगोदरच बघितलेलं आहे बसतंय का नाही, तर ते बसतंय. तर आपण त्याला आतल्या बाजूनी शिलाई करून घेतोय, जोडून घेतोय. तर हळूहळू तुम्ही पहिल्यांदा नाही लक्षात येणार, एक दोन पेंटी शिवल्यानंतर आपोआपच तुमच्या लक्षात येणार. तर तुम्ही ध्यान देऊन स्किप न करता बघा. तर आता इथं माझा बेल्ट पण जोडून झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता. इथं माझ्याकडं आणि थोडंसं जास्त झालं होतं म्हणून मी अर्धा इंच पाठीमागच्या साईडला घेतलेली आहे प्लेट. तर बघू शकता तुम्ही.
कसं झा कशी शिलाई केलेली आहे मी. तर आता आपला बेल्ट आणि खालचा भाग दोन्ही जोडून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आता वरून एक आपण शिलाई घेणार आहोत. या शिलाईने काय होते, सफाई पण येते आणि मजबूती पण येते. तर आता ही आपण शिलाई कंप्लीट करून घेत आहोत. तर बघू शकता तुम्ही. तर इथं आपली शिलाई वरची शिलाई कंप्लीट झालेली आहे. तर आता इथं आपण खालच्या बाजूला येणार आहोत. तर मोहरी म्हणजे बॉटमच्या साईडला, तर आपण इथं आतमध्ये एक इंचाचा कॅनव्हास घालणार आहोत. तर आपण कॅनव्हास जे पॅन्टीचं माप आहे तेवढं आपण कॅनव्हास घेतलेला आहे कापून. तर कॅनव्हासला आपण कपड्यांनी म्हणजे अर्धा इंच दुमडून घेतलेला आहे कॅनव्हासला दोन्ही बाजूनी, दोन्ही कॅनव्हासला. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जोडलेला आहे. तर आतल्या बाजूनी कपड्याच्या उलट्या बाजूनी घेतल्या घ्यायचं जोडून आणि नंतर मग आपण त्याला आतमध्ये पलटवायचं. तर याच्यात तुम्हाला डिझाईनची पण आवश्यकता नाही. पॅन्टीला हमेशा प्लेन कपड्यावरच मोहरीची डिझाईन काढायची असते, पण इथं थोडंसं लाईट कलर असल्यामुळे मी थोडीशी हलकीशी डिझाईन काढलेली आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ती. तर एकदम म्हणजे नॉर्मल डिला डिझाईन काढलेली आहे मी. तर इथं आपल्या दोन्ही पण बाजू आता शिवून झालेल्या आहेत. तर आता आपण शेवटचं फायनल आपण माप घेऊन फिटिंग करणार आहोत. तर आपलं बॉटमचं माप आहे आठ इंच म्हणजे सोळा इंच. तर सोळा इंचाचा अर्धा आठ आठ इंच सोडून आपण शिलाई करणार आहोत. तर शिलाई कुठपर्यंत करायची, आसनच्या भागापर्यंत शिलाई करायची, इकडं एक एक इंच सोडून आणि इथंच थांबवायची. आणि नंतर मग आपण दुसरा भाग पण सेम असाच करायचा, तेवढाच घ्यायचं माप आणि आसनच्या भागापर्यंतच आपण शिलाई करायची. ही झाली सिंगल शिलाई. त्यानंतर आपण मग डायरेक्ट डबल शिलाई इकडून सुरू करायची, ती शेवटपर्यंत इकडंच काढायची. तर आपली कंप्लीट पॅन्ट शिवून झालेली आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सांगा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.